चला जावू कवितेच्या गावा. माझ्या कवितेचं नाव आहे घालमेल. भेटण्याची तसदी घेऊन उगाच फाटक्यात पाय अडकवू नको. भेटण्याची तसदी घेऊन उगाच फाटक्यात पाय अडकवू नको. हे दिवस कोणातही अडकण्याचे नाही. केव्हाना हाल माझे बेहाल असल्याचे तुला कळलेही असेल. काळजी करू नको, वेदना आहे पण असह्य नाही. तुझ्या भेटण्याने त्या कमी थोड्याच होणार आहेत. एखाद्याला निर्व्यसनी असल्याची मिळत असते बक्षिसी. वाट्याला आलेला भोग समजून ती आनंदाने भोगायची असते. काहींनी काळजीपोटी तर अनेकांनी धसके देण्यासाठी काळजी वाहिली. काहींनी थोड्या वेळासाठी माझे दोन्ही हात घट्ट पकडले. काहींनी थोड्या वेळासाठी माझे दोन्ही हात घट्ट पकडले तर अनेक जण डोक्यात प्रश्नाची लळ लावून निघून गेले. तर अनेक जण डोक्यात प्रश्नाची लळ लावून निघून गेले. कसं होईल तुमचं? एकतर काम बंद, त्यात हा वाढता खर्च, आजारी असणं चांगलं नसते बुवा. तुझी ख्यालीखुशाली, तुझ्या चिल्यापिल्यांचे पराक्रम कानी पडत नसल्याने मनाची घालमेल होत आहे. जीवनाच्या एकांताच्या अंकात समाधी घेऊन बसलो आहे. माणसातला माणूस अडगळीत पडल्यावर तो अधिकच बेडर बनतो. मला आठवतं, एकदा तू म्हणाला होतास, सारा गाव भीमाचा पण एक नाही कामाचा. मला तसं नाही वाटत. जवळच्या कोणाकडूनही नसतात अपेक्षा, कोणावरही नसतो त्याचा राग.
जातो.
सुखासाठी त्याची वाट असते त्यानेच निवडलेली. सुखासमाधानाच्या कल्पनाही त्याच्या असतात भन्नाट. त्याच्याकडं सांगण्यासाठी, त्याच्याकडं मोजण्यासाठी, त्याच्याकडे गमावण्यासाठी काहीही नसतं.
वांगे वांगे नसेल कधी नसतं. आपण
गमावलेल्या माणसाशिवाय सर्वत्र गमावलेल्याची चिंता सोड. प्रफुल्ल व्यवहारशून्य तुझ्या तुझ्यापोटी असलेल्याचा विषय मोड विषय मोड.
नसेल तर वापस सांग, करू का वापस?
तुझं सांग, तुझ्या मैफिली दररोज रंगतात ना?
असलं तर
तुझ्या सर्व सुखांना बहर आलाय ना?
इथे भाजी या भाजीवाल्याकडे नाही तर पुढं जा.
शोले, मुघल चित्रपटांची ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, जिंदगी का नाम दोस्ती ही गाणी आता अंगावर आणत नाहीत पहिल्यासारखे काटे.
कितीला पाव आहे विचारायचं. पंधराला पाव असलं तर काजूची वाटत नाही. वीसला पाव असेल तर नाही.
मनाला अजिबात घालत नाहीत ताप.
अजून काय लागतंय?
बहुधा लहानपणीचा तळ्याच्या पाळीवरून डोळे बंद करून खेळत असलेलो ढगसुर्य खेळ विसरला.
आता कढी आहे, कढीसाठी जात आम्ही आता. हा
काळाकुट्ट ढगाळ सूर्य नजरेआड व्हायचा आणि काही वेळातच अधिक प्रखरतेने बाहेर यायचा.
हा, नसले वांगे तर
असंख्य संकटे गिळत, वेळप्रसंगी संकटाच्या खदडावर स्वार होत आजवरचा प्रवास आहे. संकटांनी कितीही परीक्षा घेतली, माणुसकी, विचारधारा, संयम ही तत्वे नाही सोडली. आज नाही आला तरी चालेल मित्रा, पण जेव्हा होईल सारे घालमेल, तेव्हा मला मिठी मारायला माझ्या सोबतीस अवश्य ये.